नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
राज्यात महायुतीला दणदणीत विजय मिळाला असला तरी मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच होत आहे. अखेर एकनाथ शिंदे यांनी माघार घेत सत्ता स्थापनेत आपली कुठलीही अडचण येणार नाही, मुख्यमंत्री पदासाठीचे सर्व अधिकार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना असतील असे एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले. परंतु राज्यातील लाडक्या बहिणींना मात्र मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदेच हवे आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावेत यासाठी महिला देवाकडे साकडं घालत आहेत. एकनाथ शिंदे हेच पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत अशी नांदेड येथील श्री सचखंड गुरुद्वारामध्ये या लाडक्या बहिणींनी अरदास प्रार्थना केली आहे. यावेळी शेकडो लाख लाडक्या बहिणी उपस्थित होत्या. एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना आणली, त्याचबरोबर महिलांच्या सन्मानासाठी अनेक योजना सुरू केल्या. त्यामुळे मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकनाथ शिंदे हवे अशी मागणी या लाडक्या बहिणींनी केली आहे. पाहूया लाडक्या बहिणीचे काय म्हणणे आहे ते.
मैं रंजीता चौहान यहाँ पे गुरुद्वारे को माथा टेकने को आए हैं. अर्चना गुरुद्वारे में करे हम पूरे लेडीज. आम्ही सर्वजण महिलांनी मुख्यमंत्री सीएम एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री व्हावे म्हणूनच आम्ही इथं एकत्रित झालेलो आहोत आणि गुरुद्वारामध्ये मत्था टेकण्यासाठी आलेत आणि गुरुची अर्चना ते सर्वजण आम्ही महिलांनी मिळून केलेले आहे तिथं. कारण एकच आहे आमचं आणि मुख्य उद्देश एकच आहे की फक्त एकनाथ शिंदे आमचे मुख्यमंत्री व्हावे महाराष्ट्राचे, म्हणून आम्ही इथं महिलांनी पूर्ण जमून अर्चना केलेली आहे गुरुद्वाऱ्यामध्ये. आणि
गुरुद्वाऱ्यामध्ये येऊन ना- सा- गुरु साहेबांना द- अरदास घातलेली आहे की त्यांनी पुन्हा आपल्या लाडक्या भावाला लाडक्या बहिणींसाठी अं, निवडून मुं- मुख्यमंत्री पदासाठी पुन्हा हे करावं. आपली अं, सगळ्या महिलां महिलांसाठी त्यांनी म्हणजेच आपल्या लाडक्या भावांनी लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये ज- केले आणि ग- वर्षातून तीन सिलेंडर त्यांना फ्रीमध्ये केले. अजून असे आता नवीन योजना असं ऐकण्यात येत आहे की जी निराधार योजनेच्या बायका असतात त्यांना त्यांनी ती वाढवून देण्यासाठी पण अं, घोषणा केली असं ऐकून आहोत आम्ही सध्या. मग महिलांना एवढ्या सोयी देत असताना मग तेच आम्हाला मुख्यमंत्री पाहिजेत पुन्हा. आणि पाच वर्ष काय, आम्हाला दहा वर्ष काय, नेहमीसाठी ते जरी असेल तर आम्ही नेहमीसाठी खुश राहू, आमची अशीच इच्छा आहे.
आम्ही गुरुद्वाराला अं, नानक गुरु साहेबांना साखळ घातलो की आम्हाला लेक लाडकी योजनेचे लाभ भेटले, सिलेंडर भेटले आणि प्रत्येक वय वर्षाला तीन सिलेंडर सवलती भेटल्यात. लेक लाडकी योजनेचे पंधरा हजाराचे आता एकवीसशे रुपये केले मुख्यमंत्री साहेबांनी. अशी आशा आहे आमची लाडकी लेक बहिणीची की परत मुख्यमंत्री आम्हाला लाभावा, एकनाथ शिंदेच व्हायला पाहिजे. आणि एवढी आम्ही तळमळीनं एवढे महिला साखळ घातलं गुरु नानक साहेबांना आणि मुख्यमंत्री पद भेटावं एकनाथ शिंदेला आणि आमची मागणी आहे. लाड लाडके एकनाथ शिंदे भाऊला आमचे शंभर टक्के आमचा प्रतिसाद आहे. लाडके भाऊ आलेत आणि मुख्यमंत्री त्यांनीच व्हायला पाहिजे. याच्यासाठी मुख्यमंत्री साहेबांचा विजय असो, एकनाथ शिंदे भाऊचा विजय असो.
Bureau report, G K news, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.